नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वतंत्र चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वतंत्र बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे दहा रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सहा क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वतंत्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक साठ क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक नऊशे चार क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंद्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक नऊ हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.